आजच्या नवीन विषयामध्ये आपलं स्वागत आहे. आजचा नवीन विषय आहे शाळा महाविद्यालयापाठोपाठ सर्व शासकीय कार्यालय व तसेच विधानसभा, विधान परिषद, जिल्हा परिषद, महानगरपालिका, पंचायत समित्या, नगरपंचायत, ग्रामपंचायत, सर्व स्थानिक स्वराज्याची संस्था यांना एक नवीन नियम लागू करून त्यांचं पालनसुद्धा सक्तीनं करावं. कारण देशाचं राष्ट्रगीत आणि संविधानाची उद्देशिका हे दर महिन्याच्या एक तारखेला सर्वांनी म्हटलंच पाहिजे, सर्वांनी त्याचं पालन केलंच पाहिजे. कारण स्वातंत्र्य दिनी, प्रजासत्ताक दिनी हे तर ठराविक दिवस आहेत, पण दर महिन्याच्या एक तारखेला जर याचं पालन केलं, संविधानाची उद्देशिका आणि राष्ट्रगीत जर म्हटलं तर भविष्यात घडणारे विद्यार्थी यांच्यावर आणखी संस्काराचं त्यांच्या मनात पाऊल पडेल आणि एक नवीन विषयाकडे, देशाच्या हिताकडे, राष्ट्राच्या हिताकडे, राज्याच्या हिताकडे एक नवीन पाऊल पडेल आणि एक आदर्श निर्माण होईल. महाराष्ट्र सरकारने हा नियम लवकरात लवकर लागू करावा आणि याचं सर्वांनी तंतोतंत पालन करावं. देशाचे विद्यार्थी घडावा, देशाचा नागरिक घडावा, संविधानाची उद्देशिका सगळ्यांना कळावी. ज्या महापुरुषांनी त्याग करून भारताचं संविधान लिहिलं त्यांचं संविधानसुद्धा सर्वांना कळायला पाहिजे ना. तर माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी लवकरात लवकर यांच्यावर विचार न करता सर्वांना यांचे पालन करण्याचे आदेश द्यावे आणि हर महिन्याच्या एक तारखेला राष्ट्रगीत आणि संविधानाच्या उद्देशिकाचं पालन झालंच पाहिजे असा तंतोतंत नियम आणावा आणि एक आदर्श निर्माण करावा. मी मनोज विश्वनाथ तपासकर, Jago M T व्हीसाठी हिमायतनगर, जिल्हा नांदेड.